मित्रांनो, आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला तेलंगणा राज्यातील फणीगिरी ही जी साईट आहे, या फणीगिरीच्या साईटवरती आलेलो आहोत आणि आज आपण पाहणार आहोत तर ते फणीगिरी मॉनेस्ट्री. आणि या फणीगिरी मॉनेस्ट्रीच्या पायथ्यालाच या फणीगिरी या डोंगरावरती जे बुद्ध अवशेष मिळालेले आहेत, जे मॉनेस्ट्रीमधले जे अवशेष मिळालेले आहेत, तर ते सर्व आपण त्यांनी या म्युझियममध्ये ठेवलेलं आहे आणि या म्युझियममध्ये काय काय आहे ते आपण पाहणार आहोत. त्यानंतर आपण ती बुद्धिस्ट मॉनेस्ट्री फणीगिरी कशी आहे ते पण पाहणार आहोत. चला माझ्यासोबत. मित्रांनो, आपण ज्यावेळेस या म्युझियममध्ये प्रवेश करतो तर आपल्या सर्वांना माहिती आहे, कल्याण ते पैठण हा प्राचीन व्यापारी मार्ग आहे. मी जुन्नरमधून आलेलो आहे आणि आपल्या जुन्नर ही सातवाहनांची आर्थिक राजधानी होती. परंतु या सातवाहनांचं मूळ स्थान कोणतं आहे तर हे दक्षिण भाग, भारताचा दक्षिण भाग आहे, आंध्र प्रदेश आपण ज्याला बोलू, आंध्र देश ज्याला बोललं जातं. तर ह्या सातवाहनांच्या भूमीमध्ये त्यांचा मूळ पुरुष आपल्या सर्वांना माहिती तो म्हणजे सिमुक सातवाहन याची ही भूमी आहे आणि इथूनच या साम्राज्याला सुरुवात झालेली आहे. साम्राज्य मग आंध्र देश, त्यानंतर आपला महाराष्ट्र, काही गुजरातचा भाग इथवर पसरलेलं साम्राज्य होतं. आपल्या नाणेघाटातून दक्षिणेकडे कसं यायचं आहे म्हणजे नाला सोपाऱ्यावरून ते कल्याणपर्यंत आणि कल्याणवरून नाणेघाट जुन्नर मार्गे अगदी पुढे या दक्षिण भागात ते लोक कसे येत होते, तर तो हाच तो मार्ग आहे. तर आता पाहूयात या ठिकाणी आपल्याला काय काय पाहायला मिळतंय. तर वरती एक 10 ते 15 मिनिटं चालत गेल्यानंतर एक नागाच्या फणाच्या आकाराचा डोंगर या ठिकाणी आहे आणि ह्या डोंगरावरती आपल्याला ती इथल्या पुरातत्व अभ्यासकांना ती साईट मिळालेली आणि त्या ठिकाणी उत्खनन शेकडो वर्ष उत्खनन करण्यात आलेलं आहे आणि त्या उत्खननात जे प्राप्त झालेले अवशेष आहेत तर ते अवशेष मी आता तुम्हाला दाखवतोय. तर तुम्ही इथे जर पाहिलं तर हे एक मकर तोरण आहे. मकर तोरण ज्याप्रमाणे आपण सांची स्तूपाला आजही आपण तोरण पाहतोय तर त्याच प्रकारचं हे तोरण आहे दिसतंय. या ठिकाणी आपल्याला सिंह दिसतोय, त्यानंतर या ठिकाणी मगरीचा आकार दिसतोय, त्यानंतर एक स्तंभ दिसतोय, दोन आपल्याला दोन्ही बाजूंना भिक्खू दिसत आहेत आणि या स्तंभाच्या वरती स्तूप आहे, स्तूपाला छत्रवली सुद्धा असेल आणि या स्तूपाची पूजा करताना हे भिक्खू संघ दिसत आहेत. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला हत्ती दिसतोय, हत्तीवरती सुद्धा राजा बसलेला आहे, छत्र पकडलेलं आहे त्याच्यावरती. त्याच्यानंतर काही लोक दिसत आहेत जे वाजत गाजत चाललेले आहेत. जर तुम्ही पाहिलं व्यवस्थित तर या ठिकाणी वाजंत्री दिसत आहेत, म्हणजे वाजत गाजत मिरवणूक कोणती तरी चाललेली आहे, तर तो प्रसंग या ठिकाणी दिसतोय. त्याच्यानंतर ह्या पुढच्या प्रसंगाकडे येऊयात. या पुढचा प्रसंग तुम्ही जर पाहिला तर या ठिकाणी बुद्ध दिसत आहेत. त्यानंतर बुद्ध या उपासकांना धम्म सांगतात एक प्रकारे, तर तो तेच चित्र या ठिकाणी चित्रित करण्यात आलेलं आहे. दुसरी बाजू पाहूयात आपण.
ह्या दुसऱ्या बाजूला जर तुम्ही व्यवस्थित जर पाहिलं तर सिद्धार्थ, राजकुमार सिद्धार्थ हे रथामध्ये, तुम्ही रथ जर पाहिलं तर रथाचा चाक दिसतोय. त्याच्यानंतर या रथामध्ये राजकुमार सिद्धार्थ बसलेले आहेत आणि ते त्यांचा जे राज्य आहे तर ते पाहण्यासाठी बाहेर निघालेले आहेत. आणि आपल्याला ती स्टोरी सर्वांना माहिती आहे. घोडे सुद्धा या ठिकाणी दिसत आहेत, रथाचे घोडे या ठिकाणी दिसत आहेत. आणि ती स्टोरी आपल्या सर्वांना माहिती आहे की राजकुमार सिद्धार्थाने मृत्यू कधी पाहिलं नव्हतं असं सांगितलं जातं. तर या ठिकाणी एक मृत्यू झालेला माणूस आपल्याला दिसतोय, त्यानंतर आजारी माणूस आपल्याला या ठिकाणी दिसतोय. राजकुमार सिद्धार्थाने ग्रहत्याग करू नये ही विनंती त्याच्या वडिलांनी त्यांच्याजवळ केलेली. तर याच ठिकाणी आपल्याला ते सुद्धा त्याच टाईपचं चित्रण या ठिकाणी दिसतंय. राजकुमार सिद्धार्थाला त्यांचे वडील जे राजा शुद्धोदन आहेत तर त्यांनी वेगवेगळे ऋतूमध्ये वेगवेगळे महाल बांधलेले, त्या ठिकाणी वेगवेगळ्या अप्सरा वगैरे हे सुद्धा चित्रण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. अजून पुढे काय काय ते पाहूया. आता दुसरा एक आपल्याला हा फ्रॅगमेंट दिसतोय, म्हणजे जे स्तूप आहे वरती त्या स्तूपाच्या गोलाकार भागामध्ये हे सगळं लाईमस्टोन लावलेले आहे आणि याच्यावरती त्या कथा कोरण्यात आलेल्या आहे. या ठिकाणी आपल्याला नाग दिसतोय, या ठिकाणी आपल्याला नाग दिसतोय. नागाच्या वरती सुद्धा आपल्याला छत्री दिसते, मध्ये बुद्धांच्या पादुका असतात. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला स्तूप दिसतोय आणि काही राजे या ठिकाणी वंदन करताना दिसत आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा महाभिनिष्क्रम पॅनल म्हणजे काय, तर बुद्ध ज्यावेळेस बुद्धांनी त्यांचं घर राजवाडा सोडलाय तर त्यावेळेस ती जी कथा आहे तर ती कथा या ठिकाणी कोरण्यात आलेली होती. तर त्याचे काही शिल्लक पार्ट आपल्याला या ठिकाणी दिसतोय. पुढे सुद्धा त्याच प्रकारचा एक पार्ट आपल्याला पाहायला मिळतोय. अजून पुढे पाहूयात काय काय मिळतंय. या ठिकाणी एक स्तूपा ड्रम पॅनल दिसलेला आहे. पूर्ण जर व्यवस्थित पाहिलं तर हा कमळ या ठिकाणी कोरलेला आहे. कमळ हे बुद्धांचं प्रतीक आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. या ठिकाणी सुद्धा व्यवस्थित जर पाहिले तर आपल्याला खूप सुंदर अशी कलाकृती या ठिकाणी कोरण्यात आलेली पाहायला मिळते. चला मित्रांनो, पुढे जाऊयात. तर या ठिकाणी काही इन्स्क्रिप्शन सुद्धा मिळालेले आहे. तर ह्या पिलरवरती काहीतरी कोरलेलं दिसतंय आणि हे जे काहीतरी कोरलेलं आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे की जसं आपल्या जुन्नरच्या लेण्यामध्ये किंवा महाराष्ट्रातील लेण्यामध्ये ज्या लिपीमध्ये हे कोरलेलं होतं ती धम्मलिपी सुद्धा या ठिकाणी कोरलेली. आपल्या इथं सर्रास आढळणारा शब्द म्हणजे देय धम्म हा सुद्धा शब्द आपल्याला या ठिकाणी वाचायला मिळतोय. कोणी कोणी दान दिले, कोणतं राजवंश या ठिकाणी राज्य करत होतं त्याची माहिती या ठिकाणी मिळते. त्यानंतर अजून इथं काय काय मिळालेलं आहे तर ते खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही जर व्यवस्थित जर पाहिलं तर या ठिकाणी ती बुद्धांची मूर्ती या ठिकाणी मिळालेली आहे. बुद्ध अभय मुद्रेमध्ये असतील, बुद्धांनी त्यांचं चिवर त्यांच्या हातामध्ये पकडलेलं आहे. त्या मूर्तीचा चेहरा तरी आपल्याला पाहायला सध्या मिळत नाही. तर खूप सुंदर अशी मूर्ती सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर हा खूप मोठा पिलर या ठिकाणी पाहायला मिळतोय.
जे रुद्रपुरुष दत्त आहे तर त्याचा इन्स्क्रिप्शन या ठिकाणी कोरलेला दिसतोय. पिलरचा आकार तुम्ही पाहू शकताय. हा इन्स्क्रिप्शन जर तुम्ही व्यवस्थित पाहिला तर या ठिकाणी त्या दानांचे उल्लेख आपल्याला या ठिकाणी पाहायला आणि वाचायला मिळतात. हा पिलर कसा आहे तर ज्याप्रमाणे लेण्यांमध्ये पिलर कोरण्यात आलेले, हे जे अंड्याचा आकार दिसतोय तर तोच आकार आपल्याला त्यांनी या मॉनेस्ट्रीमध्ये सुद्धा कोरलेला दिसतोय. जे उदाहरण आपण म्हणून या ठिकाणी पाहू शकतोय. परंतु याच्यामध्ये जे दिलेले आहे ती फ्रॅगमेंट ऑफ छत्रा यष्टी, म्हणजे आपल्याला सर्वांना माहिती आहे की जे छत्र ज्याच्यावर असते तर ते यष्टी या ठिकाणी आपल्याला ठेवलेली पाहायला मिळते. त्याच्यानंतर इकडे सुद्धा काही फ्रॅगमेंट आहेत ज्यात आपल्याला कमल पुष्प कोरलेले दिसत आहेत. त्यानंतर हे पॅनल दिसत आहेत. तुम्ही व्यवस्थित पॅनल जर पाहिला तर काही प्रसंग या ठिकाणी कोरलेले आहेत, काही प्राणी या ठिकाणी कोरलेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला मकर दिसतंय, सिंह दिसत आहेत. त्याच्यानंतर आपल्याला एक शेळी बैल सारखा सुद्धा आकार दिसतोय, वेगवेगळे घुबड दिसत आहेत. तर हा ड्रम पॅनल असेल जो स्तूपाच्या बाजूला लावण्यात आलेला होता. त्याच्यानंतर या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक वेगळं प्रकारचे यष्टी दिसते, फ्रॅगमेंट दिसत आहेत, हे टेराकोटाचे दिसत आहेत. या ठिकाणी सुद्धा काही शिल्प दिसत आहेत. हा नागाचा भाग आपल्याला या ठिकाणी दिसतोय. त्याच्यानंतर इकडे येऊयात. इथे खूप सुंदर असं एक कपाल या ठिकाणी कोरण्यात आलेले आहे, कदाचित राजा राणी असू शकतायत. त्याच्यानंतर हे ड्रम पॅनल आपल्या सर्वांना माहिती आहे जे कमळ पुष्पांनी कोरलेले आहेत. या ठिकाणी सुद्धा काही राजा राणी कोरण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी येऊयात. या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर वेगवेगळे शिल्पाकृती आपल्याला या ठिकाणी जे भग्न झालेले आहेत ते या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्याच्यानंतर हा स्तूपाचा आकार सुद्धा आपल्याला या ठिकाणी दगडात कोरलेला स्तूप दिसतोय. त्याच्यानंतर जी भांडी त्या काळात जी भांडी भेटलेली ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं एक अजून एक शिल्प आपल्याला जे दिसतंय आणि हे व्यवस्थित जर तुम्ही पाहिलं तर कदाचित हा जो खांब असेल तर त्या खांबाचा जो भाग कोरलेला आहे तर कमळ पुष्पांनी व्यवस्थित खूप सुंदररित्या त्यांनी एक प्रकारे कोरलेला आहे. याच्यामध्ये कदाचित खांब असेल जसं आपल्याला या ठिकाणी पाहतोय. हा जो महाचैत्य स्तूपा आहे या चैत्य स्तूपाची जी यष्टी आहे आणि याच्यावरती ती छत्रावली असेल. महाचैत्य स्तूपावरचा खांब आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. The fragment of Chhatra Yakshi pillar is carved in limestone. Limestone आपल्या सर्वांना माहिती आहे, जो चुनखडीचा खडक आपण ज्याला बोलतोय, त्यात आपल्याला floral design are seen in chakra, elephant and lotus medallion followed by devotees worshipping the stupa in Anjali pose. जर आपण या ठिकाणी जर व्यवस्थित जर पाहिलं तर स्तूपाला वंदन करताना काही लोक या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यानंतर एक मानवी शिल्पाकृती भेटलेली आहे, मेल फिगर आहे, कदाचित हे यक्ष किंवा बोधिसत्व असू शकतं. आणि तुम्ही जर व्यवस्थित जर पाहिलं तर खूप सुंदर असे पायांचे आकार दिसत आहेत. राजा कनिष्कचं ज्याप्रमाणे शिल्प होतं तर त्याचप्रमाणे शिल्प या ठिकाणी कोणत्या तरी राजाचं, कोणत्या तरी यक्षाचं किंवा कोणत्या तरी बोधिसत्वाचं कोरलेलं आहे. बोधिसत्व पाहताना आपण जर व्यवस्थित जर पाहिलं तर पूर्णच्या पूर्ण हा शरीराचा भाग दिसतोय आणि त्या काळामध्ये कशा प्रकारे वस्त्र ते घालत असतील तर ते आपल्याला या दिसतंय. खूप सुंदर अशी कलाकृती, हात जसा तसा आपल्याला दिसतोय. त्याच्यानंतर हा कपड्याचा भाग या ठिकाणी दिसतोय, ही डिझाईन दिसते. खूप सुंदर असे ठिकाण आहे. अजून एक महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी अनेक बुद्धांच्या मूर्त्या मिळालेल्या आणि याच्यामध्ये आपल्याला बुद्धांचं चेहरे पाहायला मिळालेले, तर ते चेहरे सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय. किती सुंदररित्या त्यांनी या ठिकाणी ते कोरलेले होते. याच्यानंतर आपण जे मॉनेस्ट्री आहे ते पाहणार आहोत की कशा प्रकारचे आहे.